नमस्ते, मी dr suraj pawar, chairman व मॅनेजिंग डायरेक्टर, रोबोटिक व cancer surgeon, Kolhapur cancer centre. बऱ्याच वेळा आम्हाला पेशंट प्रश्न विचारतात की cancer शरीरामध्ये पसरतो म्हणजे नेमकं काय होतं? तर आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की शरीरामध्ये आपल्या रक्तवाहिन्या, लसिका वाहिन्या असतात, ज्यातून आपले ब्लड सेल्स किंवा लिम्फॅटिक फ्लुइड हे पसरत असतं, शरीरामध्ये त्याचं सर्क्युलेशन होत असतं. जेव्हा कॅन्सरची एखादी गाठ किंवा आजार होतो तेव्हा तो कॅन्सर दोन प्रकारे पसरू शकतो. एक म्हणजे लोकल स्प्रेड, आजूबाजूच्या स्नायू किंवा अवयवांमध्ये तो पसरू शकतो, त्याला लोको regional spread असं म्हणतात. आणि दुसरा आहे तो त्या ट्युमर किंवा गाठीपासून दूर इतर कुठल्या ऑर्गनमध्ये, कुठल्या अवयवामध्ये पसरतो, त्याला distant metastasis असं म्हणतात. तर लोकल स्प्रेड जो आहे, जसा कॅन्सरच्या पेशी वाढत जातात त्या वेगाने मल्टिप्लाय होतात आणि आजूबाजूच्या अवयवांमध्ये, स्नायूंमध्ये पसरतात. हे कॅन्सरचं मूळ बिहेवियर असं आहे की त्या पेशी खूप वेगाने वाढतात आणि आजूबाजूला पसरू शकतात, त्याला लोकल स्प्रेड म्हणतात. आणि ज्या पेशी जेव्हा रक्तवाहिन्यामध्ये शिरतात किंवा लसिका वाहिन्यात, लिम्फॅटिक चॅनल्स, त्याच्यामध्ये जेव्हा या पेशी शिरतात तेव्हा त्या त्या ब्लड प्रवाहाबरोबर किंवा लसिक वाहिन्यातील जे द्रव्य आहे त्याच्या प्रवाहाबरोबर शरीरातील इतर भागांमध्ये, म्हणजे लिव्हर असेल किंवा लंग असेल किंवा बोन असतील, ब्रेन, अशा इतर डिस्टंट ऑर्गन्समध्ये जेव्हा पसरतो तर त्याला distant metastasis असं म्हणतात आणि तो चौथ्या टप्प्याचा कॅन्सर असं समजलं जातो. जोपर्यंत लोको रिजनल किंवा लोकल आजार आहे तोपर्यंत बरा करण्याचे आपण पूर्ण प्रयत्न करून एकदम अर्ली स्टेजमध्ये किंवा फर्स्ट किंवा सेकंड स्टेजमध्ये असेल तर बऱ्याच वेळा कॅन्सर पूर्णपणे बरा सुद्धा होऊ शकतो. थर्ड स्टेजमध्ये असेल तरी सुद्धा आपण बरा करण्याचा प्रयत्न करू शकतो, पण थोडे चान्सेस कमी होतात. आणि चौथ्या टप्प्यातला जर कॅन्सर असेल की जो distant metastasis झालेला आहे तर मात्र आपल्याला तो कॅन्सर पूर्ण बरा करण्याची शक्यता फारच कमी होते. त्यामुळे हे जे स्प्रेड होण्यापूर्वीच आपण कॅन्सरचं निदान करणं आणि लवकरात लवकर प्राथमिक स्थितीत त्याचा उपचार करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपल्या काही शंका, डाऊट्स असतील तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आम्ही त्याचं नक्कीच उत्तर देऊ. धन्यवाद.